राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे एक अभ्यासू, स्पष्ट वक्ते आणि ग्रामीण महाराष्ट्राशी घट्ट नाळ जपणारे नेतृत्व होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे एक अभ्यासू, स्पष्ट वक्ते आणि ग्रामीण महाराष्ट्राशी घट्ट नाळ जपणारे नेतृत्व होते. त्यांच्या नेतृत्वामुळे शेती, सहकार आणि ग्रामीण भागाला मोठा आधार मिळाला, असे प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केले. राहुरी नगरपरिषदेच्या सभागृहात दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी सर्व पक्षीयाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात अजितदादा पवार यांच्याबाबत भावना व्यक्त करताना प्राजक्त तनपुरे बोलत होते. यावेळी त्यांनी मंत्रिमंडळातील आठवणींना उजाळा देत दादांच्या नेतृत्वगुणांचे भरभरून कौतुक केले. ते पुढे म्हणाले की, मी आमदार झाल्यानंतर राज्यमंत्री पदाची संधी मिळण्याचे संकेत अजितदादांनीच मला दिले. मंत्रिमंडळाच्या काळात त्यांच्यासोबत काम करताना शिकण्यास खूप काही मिळाले. ते निर्णयक्षम, धडाकेबाज आणि तरीही मनाने अत्यंत हळवे होते. अजितदादा पवार यांची राजकीय वाटचाल 80च्या दशकात सहकार चळवळीपासून सुरू झाली. 1991मध्ये खासदार, 1992मध्ये आमदार व राज्यमंत्री, तर 1999पासून कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी विविध महत्त्वाची खाती समर्थपणे सांभाळली. त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील जनतेला, विशेषतः ग्रामीण भागाला मोठा लाभ झाला आहे, असे प्राजक्त तनपुरे म्हणाले. गटनेते हर्ष तनपुरे म्हणाले की, शेवटच्या क्षणापर्यंत महाराष्ट्रासाठी झटणारी व्यक्ती म्हणजे अजितदादा होते. मोठ्या भावाचं नातं त्यांनी तयार केलं होतं. शेतकऱ्यांची तसेच मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची ते काळजी घेत होते. होणारे काम ताबडतोब मार्गी लावत, न होणारे काम स्पष्टपणे होणार नाही असे सांगत होते. एवढी काळजी करणारा नेता आपल्याला यापुढे मिळेल असे वाटत नाही. यावेळी नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, प्रकाश पारख, पत्रकार राजेंद्र वाडेकर, बाळासाहेब आढाव, नगरसेवक प्रतीक तनपुरे, अरुण साळवे तसेच बाळासाहेब उंडे, मधुकर घाडगे, बाळासाहेब जाधव, निलेश जगधने, देवेंद्र लांबे, संतोषकुमार लोढा आदींनी आपले मनोगत व्यक्त करून अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रसंगी माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, नगरसेवक सोन्याबापू जगधने, अविनाश म्हस्के, प्रशांत डवले, संतोष उदावंत, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, अनिल भट्टड, आरिफ शेख, उदावंत, रवींद्र आहेर, तात्यासाहेब काशीद आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
असा नेतृत्व की जे सगळ्या एवढ्या प्रश्नांची बारकाईनं अभ्यास असलेले नेतृत्व, अत्यंत राज्याच्या राजकारणावरती, अर्थकारणावरती, समाजकारणावरती प्रभाव टाकणारं नेतृत्व, मगाशी म्हटल्याप्रमाणे विशेषतः आपल्या ग्रामीण भागाच्या अर्थकारणावरती विशेष प्रभाव टाकणारं असं नेतृत्व, मनाने देखील तेवढंच हळवं असणारं, वरकरणी कठोर वाटणारं असं नेतृत्व, असं अशा रीतीनं त्यांची एक्झिट होईल हे तर कधी वाटलंही नव्हतं. बऱ्याचदा गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही आमचे पक्ष एकत्रित येण्याची देखील पुन्हा एकदा लांब गेलेले नाते परत जोडण्याची देखील प्रक्रिया चालू होती असं मी ऐकलं. म्हणजे अशा चर्चा आमच्या कानावरती पडायच्या आणि एवढ्या एवढ्या अलीकडच्या कालावधीमध्ये दादांचे बहुधा इच्छा असावी की पुन्हा सर्वांनी एकत्र यावं असं मला जी थोडंसं जी काय चर्चा कानावर यायची, दुर्दैवाने हे त्यांच्या हयातीत हे खरं होऊ शकलं नाही. परंतु कालच्या घटनेत मी बघितलं की पवार साहेबांचं देखील अत्यंत त्या ठिकाणी मला एकदम हळवं झालेलं मी काल सुद्धा त्या ठिकाणी बघितलं. म्हणजे इथं अंत्यविधी झाल्यावरती साहेबांची गाडी अशी आणून ठेवली तिथं की समोर स्टेजवर बसले होते आणि आता किती वेळ बसणार म्हणून त्यांची गाडी तिथं आणून लावली पवार साहेबांची. आम्ही वरती घेऊन मी दर्शन घेतलं त्यांचं आणि सुप्रियाताई म्हणाले की आता तुम्ही आपलं ते थोडा वेळ शक्यतो पण पाणी वगैरे लोक जातात. मग ताई दोघंही बरीचशी गेली, पण काही मंडळी तिथं होती. पण ताईंनी त्यांच्या वयानुसार वगैरे जाण्याची विनंती केली, ते ते नाही म्हटले. ते शेवटपर्यंत त्या ठिकाणी तिथं निश्चितपणे कुठेतरी त्यांच्या मनावर मोठा भावनिक त्या ठिकाणी आघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज खरं बरंच बोलण्यासारखे पण आता वेळ कमी आहे. आपण दादांच्या आठवणी आज या ठिकाणी जागृत झाल्या. आपण सर्वजण त्यांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्याकरता म्हणून शोकसभा या ठिकाणी आयोजित केली. मी आपल्या राहुरीकरांच्या वतीनं आमच्या दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. असं नेतृत्व मला वाटत नाही की एवढं एवढं जिकडपणा, धडाकेबाज, तेवढंच प्रेमळ व्यक्तिमत्व हे महाराष्ट्रात पुन्हा घडणं मला वाटत नाही हे पुन्हा असं नेतृत्व उभं राहील. त्यांच्या जाण्यानं खूप मोठी हानी या राज्याची. पुन्हा एकदा आमच्या तनपुरे कुटुंबाच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
TV news नेटवर्कसाठी प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.